भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणजे वंचित बहुजन आघाडी नाही, उलट भाजपची बी टीम म्हणजे एम I am, असे आरोप आपण सारखे सारखे ऐकतो. पण आता रोहित पवारांनी एक नवा दावा केलाय की यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत भाजपची बी टीम काँग्रेस ठरल्याचं त्यांनी म्हणलंय. पण आता इथेच प्रश्न संपत नाहीये, कारण अनेक राजकीय विश्लेषकांनी जाणकार वेगळीच चर्चा करतायत. अजित पवार हेच भाजपची बी टीम ठरले नाहीयेत ना? नेमकं कोण कोणाची बी टीम आहे, हे आरोप कुठून येतात आणि त्यामागचं राजकारण काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता बघा, सात ते आठ वर्षानंतर पार पडलेल्या या नगरपालिका निवडणुकीचा निकाल अनेक अर्थाने अभूतपूर्व ठरलाय. निकालानंतर निर्माण झालेली परिस्थिती मात्र अधिकच रंजक आहे. आता मुद्द्यावर येऊयात. म्हणजे सुरुवातीला जसं म्हटलं गेलं तसं भाजपची बी टीम यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत अजित पवारांची राष्ट्रवादी ठरली अशी चर्चा होती. मात्र आता रोहित पवारांनी थेट आरोप करत भाजपची बी टीम यंदा काँग्रेस ठरल्याचं म्हटलंय. कारण आकडे पाहिले तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने तब्बल चौतीस ठिकाणी नगराध्यक्षपद जिंकत जोरदार कमबॅक केल्याचं दिसून येतंय. याउलट राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाला दोन अंकी नगराध्यक्षपदाच्या जागाही गाठता आलेल्या नाहीयेत. यामुळेच आता येणाऱ्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट एकत्र निवडणूक लढवतील, तर काँग्रेस स्वतंत्रपणे मैदानात उतरेल अशी शक्यता वर्तवली जाते. एकूणच पाहिलं तर महापालिका निवडणूक यावेळी खऱ्या अर्थानं महायुद्ध ठरणार असल्याचं चित्र आहे. आता मुंबईचा विचार केलास तर सध्या तरी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र निवडणूक लढवतील असे संकेत मिळतात. मुंबई महापालिकेची निवडणूक अजित पवार गट एकट्याने लढू शकतो अशीही चर्चा आहे. तर पुण्यात बोलायचं झालं तर इथे अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र निवडणूक लढवतील अशी शक्यता सध्या नाकारता येत नाही. आणि ही निवडणूक एकत्र लढावी यासाठी भारतीय जनता पक्षाकडूनही प्रयत्न होत असल्याचं बोललं जात आहे, कारण यात भाजपचा थेट फायदा होऊ शकतो. आता या सगळ्या घडामोडींकडे पाहिलं तर निवडणुकीपूर्वी आपण एक आरोप वारंवार ऐकत आलोय की एम I am किंवा वंचित बहुजन आघाडी या भाजपच्या बी टीम आहेत. यामागचं कारण असं सांगितलं जातं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पारंपरिक दलित मुस्लिम मतबँक एम I am आणि वंचितकडे वळते जेव्हा निवडणुका येतात. त्यामुळेच अनेक निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागलाय. याच पार्श्वभूमीवर खरंच कोण कोणाची बी टीम आहे आणि यंदाच्या महापालिका निवडणुकीत किंवा नगरपालिका निवडणुकीत हे समीकरण कसं बदललं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. दोन हजार चौदाची निवडणूक प्रत्येक पक्षाने स्वतंत्र लढवली होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने देखील स्वतंत्र लढवली होती. जास्त फायदा भाजपला झाला होता आणि भाजपच्या मोठ्या प्रमाणात, खरं तर मोदी लाट तर होतीच, मात्र मोठ्या प्रमाणात तिथे उमेदवार निवडून आणे होते. आता आपण थोडं पुढे जाऊया. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत एम I am आणि वंचित बहुजन आघाडीनं विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला होता.
तेरा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव झाला आणि महाराष्ट्रातून काँग्रेसचा केवळ एकच खासदार निवडून आला. दलित मुस्लिम मतं विभागल्यामुळे भाजपला अप्रत्यक्ष फायदा झाल्याचं बोललं गेलं. यानंतर हरियाणा असू दे, बिहार असो व महाराष्ट्र, एम I am आणि वंचित हे भाजपची बी टीम असल्याचा आरोप अधिक तीव्र होत गेला. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र थोडंसं चित्र बदललं. भाजप शिवसेना युतीला एकशे एकसष्ट जागा मिळाल्या. भाजप एकशे पाच, शिवसेना छप्पन्न, तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला अठ्ठ्याण्णव जागांवर समाधान मानावं लागलं. एम I एमचे दोन आमदार निवडून आले, पण वंचितला खातंही उघडता आलं नाही, कारण वंचित आणि एम I am यावेळेस स्वतंत्र लढली होती. जाणकारांच्या मते जर वंचित एम I एममुळे काँग्रेस राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीत गमवाव्या लागलेल्या तेवीस जागा आघाडीला मिळाल्या असत्या, तर त्यांची संख्या एकशे एकवीसवर पोहोचली असती. तरीही वंचित आणि एम I एमवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप कायम राहिला. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मात्र वंचित किंवा एम I एमचा प्रभाव फारसा दिसला नाही. लोकसभेत वंचितनं चार जागांवर आघाडीला फटका बसल्याचं सांगितलं गेलं, पण विधानसभा निवडणुकीत हा प्रभाव केवळ वंचितकडे पाहिला तर तीन मतदारसंघांपुरताच मर्यादित राहिला. मात्र अलीकडच्या नगरपालिका निवडणुकात वंचितनं अमरावती, नांदेड, अकोला, कणकवली, अहिल्यानगरसारख्या ठिकाणी चांगलं यश मिळवत कमबॅक केल्याचं चित्र आहे. इथेच खरा प्रश्न उभा राहतो. नगरपालिका निवडणुकात वंचित बी टीम ठरली नाही, मग भाजपची बी टीम कोण ठरली आहे? तर ते म्हणजे महायुतीतीलच अजित पवार गट. कसं हे जाणून घेऊयात. समीकरण समजून घेऊयात. यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी अनाकलनीय आणि अभद्र युती झाल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी तर नेमकं कोण कोणासोबत आहे याबाबत मतदारांनाही संभ्रम होता. काँग्रेस आणि भाजपसारख्या परस्पर विरोधी पक्षांमध्येही काही ठिकाणी युती झाल्याचं चित्र दिसलं. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक नगरपालिकांमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र लढले आणि याचा सर्वाधिक फटका शरद पवार गटाला बसला. कारण संपूर्ण राज्यात केवळ आठ ठिकाणी शरद पवार गटाचे नगराध्यक्ष निवडून आलेत आणि या उलट राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तब्बल चाळीस नगराध्यक्ष निवडून आलेत. यावेळी घडलेलं चित्र असं की हिंदू किंवा ओबीसी वोट बँक ही जी मतं आहेत ती मोठ्या प्रमाणात भाजपकडे जाणार हे आधीच निश्चित मानलं जात असल्यामुळे ज्या ठिकाणी भाजपकडे आता नगराध्यक्षपद गेले त्या ठिकाणी अजित पवार गट उपनगराध्यक्षपदासाठी ठाम दावा करू शकतात. तसेच ज्या नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र लढले तिथेही अजित पवार गटाची बार्गेनिंग पॉवर मोठ्या प्रमाणात वाढू शकते. जाणकार सांगतात की उत्तर महाराष्ट्रात भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची संयुक्त मतशक्ती निर्णायक ठरली. या उलट ज्या ठिकाणी भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढले नाही आणि शक्य तिथं ते एकमेकांच्या विरोधात उभे राहिले, यामुळे झालं काय तर तिथे सरकारविरोधी मत महाविकास आघाडीकडे न जाता त्यातच म्हणजे महायुतीतीलच वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागली गेली. परिणामी ती मतं अप्रत्यक्षरित्या महायुतीच्याच पारड्यात पडली. त्याच उलट उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढल्यामुळे स्थानिक पातळीवर पक्षांतर्गत समीकरणामुळे जेमतेम यश मिळू शकले आणि काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवल्यामुळे मागचं जे आकडा होता म्हणजे मागील निवडणुकीचं तो समतोल राखण्यात काँग्रेसला यश आलं. त्यामुळे कुठे ना कुठे यंदाच्या निवडणुकीत भाजपची बी टीम वंचित किंवा एम I am नसून अजित पवार गट ठरल्याचं सांगण्यात येतंय.
यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.